विधानसभेच्या निवडणुका 8 महिन्यावर आल्या असताना पंढरपूर विधानसभा मतदारसंघात आमदार समाधान आवताडे आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यातील दरी काही केल्या कमी होताना दिसून येत नाही. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पुन्हा एकदा आमदार समाधान आवताडे यांच्या कार्यक्रमाला जाणे टाळले आहे. त्यामुळे आवताडे परिचारक यांच्यातील सुप्त संघर्ष सुरू असल्याची चर्चाही कार्यक्रमाच्या ठिकाणी सुरू होती. माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी कार्यक्रमाला दांडी मारल्यामुळे आमदार समाधान आवताडे यांचे टेन्शन हे वाढण्याची शक्यता आहे. आमदार समाधान आवताडे यांच्यापासून चार हात दूर राहून माजी आमदार प्रशांत परिचारक विधानसभा लढवणार असल्याचे स्पष्ट संकेत हे दिसून येत आहेत. परिचारक यांनी मतदारसंघातील जनसंपर्क देखील वाढवला आहे. प्रशांत परिचारक यांच्या सहकार्याने समाधान आवताडे हे आमदार झाले आहेत. त्यामुळे आमदार आवताडे हे परिचारक यांना घेऊनच कार्यक्रम करत असतात. मात्र परिचारक हे विधानसभेची निवडणूक 7-8 महिन्यावर आल्या असल्यामुळे चार हात दूर असल्याचे दिसून येत आहेत. परिचारक यांच्या या भूमिकेमुळे आवताडे यांचे टेन्शन हे वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.